पैठणचे भूमिपुत्र श्री शिवाजी गाडे यांची कलम 353 गुन्ह्यामध्ये निर्दोष मुक्तता. राज्यातील दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडण्यासाठी व शासनाच्या योजना मिळण्यासाठी रात्रंदिवस जीवाची पर्वा न करता शासनाच्या दरबारी आवाज उठवणारे पत्रकार शिवाजी गाडे यांनी दिव्यांगांच्या 5% निधीसाठी केलेल्या आंदोलनातून प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी गाडे यांच्यावर 7 वर्षांपूर्वी 353 गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांना गेल्या 7 वर्षामध्ये तब्बल 27 तारखा संभाजीनगरच्या कोर्टात चकरा माराव्या लागला. सर्व दिव्यांग बांधवांच्या आशीर्वादाने जिल्हा सत्र न्यायालयानं त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. त्या संदर्भात 23 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा न्यायालयातून निर्दोष पत्र मिळालं आहे. निर्दोष पत्र मिळाल्यानंतर जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी आनंद साजरा केला आहे. तसेच दिव्यांग बांधवांचे कैवारी हृदयसम्राट शिवाजी गाडे यांनीही दिव्यांग बांधवांचे मनापासून आभार मानले. प्रतिनिधी युनुस पठाण, बुलंद आवाज, विहामांडवा.